Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज सुट्टी घेतली आहे मी आणि माझी दोन दिवसापासून तब्येत पण बरोबर नाही आहे, खूप सारा ताप वगैरे येतो आहे. तर सुट्टी तर अशी घेणारच होते, दवाखान्यात पण जायचं आहे. आणि सेकंड म्हणजे आज घरी पाहुणे येणार आहेत आमच्या. तर एक पाहुणा येणार आहे जे नॉनव्हेज खाणार आहे आणि एक पाहुणा येणार आहेत व्हेज खाणार येणार आहे. आणि नॉनव्हेज खाणार येणार आहेत ती सकाळची येणार आहेत आणि व्हेज खाणार आहे ती संध्याकाळी येणार आहेत असे. आणि ते आजच येणार आहेत दोन्ही पण सोबतच, म्हणून पण म्हटलं सुट्टीच घ्यावी. तर बघूया आता काम भरपूर आवरते, कारण मला असं कोण आलं ना घरात असं मला माझं घर क्लीन लागतं, असं थोडं पण पसारा इकडचा तिकडं नको वाटतो मला, असं सगळं टापटीप टापटीप टापटीप. त्यामुळं मी आवरते पटपट पटपट. सो चला, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोहित अजून उठलेला नाही आहे. त्याला जर आपण उठवलं नाही ना तर उठतच नाही. आत्ता किती वाजलेत माहिती आहे का? आत्ता अकरा वाजलेत, पावणे अकरा, आणि अजून उठलेलं नाही आहे. जर आपण जर उठवलं नाही तर उठतच नाही. मी सहा वाजता उठले पण माझं काम काहीच नाही झालं, फक्त वर्कआउट केलं, भांडी वगैरे क्लीन केली आणि थोडंसंच घरातलंच आवरलं. पण अजून साफसफाई राहिली, आंघोळ करायची आहे स्वतःलाच मला. आणि नाश्ता एक केला ब्रश करून, भूक लई लागलेली, वर्कआउट केली की भूक खूप लागते. आज सकाळी मी लवकर उठले, योगा वगैरे केली, वर्कआउट केलं, त्यानंतर मी साफसफाई व ही केली. आता तरी कारभारी आमचं काही उठायचं नाव घेत नव्हतं. आणि मला असं कोण घरी येणार म्हटलं की नाही पाहुणी वगैरे, की पहिल्यापासूनच अशी सवय आहे की सगळं व्यवस्थित क्लीन करायचं, सगळं टापटीप, प्रत्येक वस्तू आहे त्या जागेवर राहिली पाहिजे. मला काय माहिती का, पण ती सवयच आहे. असं तर करायच लागतं आपल्याला डेलीला. पण पाहुणे यायचं म्हटलं की माझं वेगळंच काहीतरी चालू होतं, सगळं बाबा व्यवस्थित स्वच्छ दिसलं पाहिजे, कुठं काही घाण दिसली नाही पाहिजे, असं होतं माझं. त्यामुळे मी सुट्टी पण घेतलेली आज, म्हटलं नको जायला, आणि तब्येत पण बरोबर नव्हती, त्यामुळे मग साफसफाई पहिल्यांदा करून घेतली. आणि आज जी पाहुणे येणार आहेत ती खूप स्पेशल पाहुणे आहेत बरं का. ती कोणती तुम्हाला मी सांगेन लवकरच. आत्ता वाजलेत तीन आणि आत्ताशी आम्ही चिकन करायला लागलो, कारण एक तासभर मी रोहितच्या पाठीमागे
तू चुप रे बाबा, तू चुप रे. हा.
एक तासभर झालं मी याच्या पाठीमागे लागले की उरक उरक उरक. तीन वाजता साहेब उठलं, आंघोळ केली आणि मग गेलं चिकन आणायला. तर आत्ताशी आम्ही चिकन आणले. आता इथून पुढे सर्व करायचं.
Thanks. Love you.
माझी सर्व साफसफाई झाली तरी रोहित काय उठला नव्हता. मग मी स्वतःहून उठवत होते, पण तरी पण ताऊ काय उठला नाही लवकर. आणि उठल्यानंतरनी पण खूप वेळ टाइमपास करत बसला मोबाईलवरती, त्यामुळे तीन वाजले. दोन वाजता त्याने आंघोळ केली आणि तिथून पुढे मग चिकन वगैरे आणायला गेला. तर मग मला बोलला की मी देतो तुला, म्हणजे मदत करू लागतो तुला, म्हणून मग इकडे मला कांदा वगैरे वाटण्यासाठी मदत करत होता. आणि घरी आल्यानंतरनी त्यानेच मला चिकन स्वच्छ धुवून हळद मीठ लावून दिलं. घरी असला की मग देतो, नसल्यानंतर मग मलाच हातात पिशवी घालून ते स्वच्छ करावं लागतं, पण तो असल्याने देतो मग स्वच्छ करून मला, मग मी फक्त करते. तर इकडं सॅलेड मला लागतं बरं का, जेवणासोबत मला सॅलेड खूप आवडतं. असं मला ताटात डेकोरेट करायला पण खूप आवडतं. मला नेहमीचीच सवय, मला मी एखादा कुठला पदार्थ केला ना की ताट वगैरे मला असं डेकोरेट सगळं टापटीप मांडून मगच ते ताट सजवायला खूप जास्त आवडतं. आणि इकडे आमच्या दोघांच्या गप्पा चालल्या आणि काही खाल्लं नव्हतं आम्ही, त्यामुळे मला खूप जास्त भूक लागलेली. नाश्ता करायला गेलतो पण मला इडली काही गेलीच नाही, तब्येत बरोबर नव्हती त्यामुळे तोंडाला काही चव नव्हती. मग सॅलेड खात होते थोडंसं त्याच्यासोबत गप्पा मारत मारत. आणि अचानक रोहितला काय झालं, बोलला की मीच आज चिकन करतो. आणि चिकन करण्यासाठी घेतलं आणि लक्षात आलं की तेल संपलंय. तर फ्रेंड्स चिकन करायला तर घेतलं पण तेलच संपलंय, लक्षातच नाही, म्हणजे थोडंसंच एकदम. कारभारी आणायला गेलेत आता. हे होतं पांढरे तेल आणले, मग अशी जाऊन खालून बाजार आणला तरी विसरलं. तर फ्रेंड्स चिकन वाफला टाकलंय, राईस झालाय. तर किचनमध्ये खूप सारा पसारा आहे ढीगभर, तो आवरावा म्हटलं ती येईपर्यंत. आणि चिकन करताना रोहितने खूप मोठी चूक केली की थंड पाण्यामध्ये चिकन शिजायला टाकलं. त्याने वाफलवतानाच एकतर तेलामध्ये आपण वाफलवून घेतो, त्याने पाण्या पाणी टाकलं, ते पण थंड पाणी टाकलं. आणि मला एकच माहिती आहे की गरम पाण्यातच चिकन शिजवतात ते का, तर एकतर म्हणतात की चिकनची चव जाते आणि दुसरं म्हणजे ते चिकन शिजत नाही. तुम्हाला जर माहीत असेल ना की चिकन का थंड पाण्यामध्ये शिजवत नाहीत, गरम पाण्यातच का शिजवतात, तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण मी पण खूप कन्फ्यूज आहे. आणि कारभारी मला बोलत होते की काही नाही होत, थंड पाण्यात पण शिजवतात, पण माझ्या माहितीनुसार की गरम पाण्यातच चिकन शिजवलं जातं, तर ते का, तर मला नक्की खरंच सांगा.
तर इकडं मी बघा कारभारी चिडलं माझ्यावरती आणि म्हटलं तुझं तूच बनव. मग मी घेतली मोहीम हातामध्ये. मग इकडे मी एकीकडे फ्राय केलं आणि एकीकडे चिकन टाकलेलं होतं कडवायला. तर मी इकडं खूप जास्त खुश दिसत असेल तुम्हाला, कारण येणारे पाहुणे खूप स्पेशल होते आणि इनफॅक्ट ते आलेले होते, घरामध्ये बसलेले आणि मी त्यांच्याशी गप्पा मारत मारत ही करत होते, स्वयंपाक करत होते. म्हणूनच मी रोहितवरती चिडलेली की मला असं निवांत बसायचं होतं सर्व आवरून गप्पा मारत, पण तर ते काय जमलं नाही मला, कारण त्यांना रिटर्न पण जायचं होतं. त्यामुळे मग मी स्वयंपाक करत करतच गप्पा मारत होते. तर माझ्या चेहऱ्याच्या आनंदावरून मी किती खुश आहे दिसत कळत दिसतच असेल तुम्हाला. तर ते पाहुणे खूप स्पेशल होते एवढंच सांगू शकते मी, कारण ते पाहुणे कोण होते काय हे मला सांगायचं नाही आहे, ते सिक्रेट ठेवायचं आहे त्यामुळे.
माझं आवरून झाले सर्व, चिकन झालं, भाकरी झालेत आणि फ्राईड पण झाले. आता प्लेट करते.
तर इकडं मी भरभर आवरलेलं होतं, ताटं वगैरे तयार केले. मला असं ताट सजवायला खूप आवडतं. मी अगोदर व्हिडिओ नव्हते घेत तेव्हा पण मी एखादा कोणताही पदार्थ केला ना की मी असंच डेकोरेट करायची, कारण मला खूप आवडतं आणि जेवण बनवायला मला खूप जास्त आवडतं, त्यामुळे पण असेल कदाचित. तर मी पटकन तिघांसाठी ताट केले, कारण त्यांना परत मी लवकर रिटर्न जायचं होतं. सहा वाजत आलेले होते, म्हणून म्हटलं की त्यांना पटकन जेवण करून पाठवावं. पण मला एका गोष्टीचीही झालं की मला जास्त वेळ गप्पा मारता आले नाहीत, कारण मी माझ्या कामातच होते, त्यामुळे मग थोडंसं वाईट वाटते मला त्या गोष्टीचं. आणि इकडे मी माझ्यासाठी इप्पी केली, कारण मी पण खूप वेळ उपाशीच होते. उपाशी म्हणण्यापेक्षा सॅलेड वगैरे असंच खाल्लेलं होतं, त्यामुळे मग मी इकडे मॅगी केली माझ्यासाठी आणि त्यांच्यासोबत मग मस्तपैकी गप्पा मारत मारत खाल्ली. तर आता इकडे तुम्हाला पाहुण्यांचे चेहरे दिसणार नाही आहेत, कारण ते सिक्रेट आहे आणि सिक्रेट सिक्रेटच ठेवायचं आहे.
तर फ्रेंड्स, आत्ताच आमचे पाहुणे लोक गेले. ही स्प्राईट आहे माझ्या हातात आणि किचनमध्ये भरपूर असा राडा आहे, पाहू शकता तुम्ही, भरपूर भरपूर भरपूर.
आणि येताना त्या पाहुण्यांनी माझ्यासाठी भरपूर अशा गोष्टी आणलेल्या होत्या, त्यातल्या मी थोड्याशा तुम्हाला दाखवत आहे. काही गोष्टी दाखवू शकत नाही, पण खूप खूप गोष्टी आणलेल्या होत्या. तर मी खूप जास्त खुश होते, म्हणजे तुम्ही इमॅजिनसुद्धा करू शकत नाही की किती खुश होते मी, कारण नाही ते एक्सप्लेन नाही करू शकत मी. बट सर्व आणलेलं माझ्या आवडीच्या गोष्टी होत्या. आणि लोणचं मला भय भयंकर आवडतं, तर हे घरी तयार केलेलं लोणचं आहे बरं का. तर ते पाहुणे गेल्यानंतर मी हे सर्व उघडून बघितलं, तोपर्यंत नाही. आणि त्यानंतर मी इकडं मग किचन वगैरे सगळं क्लीन केलं. तर किती बरं झालं असतं ना असं चुटकीसारखी क्लीन वगैरे होत असतं तर.
आत्ता जशी चुटकी वाजवली तसं क्लीन झालं, तसं जर खरंच रिअलमध्ये होत असतं तर एक तासभर गेला आहे मला भांडी भिंडी क्लीन करायला, अर्धा पाऊण तास. आणि डोकं खूप दुखते खूप, पण ताप पण खूप चढला आहे भयंकर. चला आजच्यासाठी एवढंच बरं का, भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.